अनुवंशिक केस गळती किंवा डॉक्टर लोक ज्याला अँड्रोजन डिपेंडंट ॲलोपेशिया म्हणतात, त्यावर आज आपण जरा सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे यावरचे काही महत्त्वाचे संशोधन लेख आहेत आणि त्यातून आपण हे समजून घेऊ की केस गळती थांबवण्यासाठी विज्ञानावर आधारित प्रभावी उपाय नक्की कोणते आहेत. आणि आजच्या चर्चेचा मुख्य रोग दोन नावांवर असणार आहे, नाही का? मिनॉक्सिडिल आणि फिनास्टेराइड. ही औषधं नक्की काम कशी करतात, त्यांचे फायदे काय आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याशी जोडलेले धोके काय आहेत. चला तर मग या स्रोतांमधल्या माहितीला जरा उलगडून पाहूया. सुरुवातीला एकदम मुळाशी जाऊया. आपल्या स्रोतांमध्ये सगळीकडे एकाच खलनायकाचं नाव दिसते, डायहायड्रोटेस्टोस्टेरॉन म्हणजे डीएचटी. हा हॉर्मोन केसांच्या मुळांवर म्हणजे फॉलिकल्सवर नेमका काय परिणाम करतो?
नक्कीच. हा डीएचटी म्हणजे केसांचा कर्दनकाळाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हे समजण्यासाठी आपल्याला केसांच्या वाढीचं चक्र माहिती पाहिजे. त्याचे तीन मुख्य टप्पे असतात. पहिला ॲनाजेन.
ॲनाजेन म्हणजे वाढीचा टप्पा.
अगदी. हा वाढीचा टप्पा जो आपल्या डोक्यावरच्या केसांसाठी 2 ते 8 वर्षांपर्यंत टिकतो. मग येतो कॅटाजेन म्हणजे संकोचाचा टप्पा, जिथे केसाची वाढ थांबते. आणि तिसरा म्हणजे टेलोजेन. हा विश्रांतीचा टप्पा आहे, ज्यानंतर केस नैसर्गिकरित्या गळून पडतो.
आणि डीएचटी ह्या चक्रात कुठे गडबड करतो?
तो थेट ॲनाजेन टप्प्यावर हल्ला करतो. जो वाढीचा टप्पा अनेक वर्ष चालायला हवा, डीएचटी त्याचा कालावधी खूप कमी करून टाकतो. त्यामुळे केस पूर्ण वाढण्याआधीच, म्हणजे ते मजबूत आणि जाड होण्याआधीच गळण्याच्या अवस्थेत पोचतात.
अच्छा, म्हणजे केस अर्भकावस्थेत असतानाच डळायला लागतात, असं काहीसं म्हणता येईल का?
अगदी बरोबर. हा शब्दप्रयोग एकदम अचूक आहे. आणि इतकंच नाही, तो दुसरी एक अजून वाईट गोष्ट करतो. तो केसांच्या मुळांना अक्षरशः लहान करत जातो. याला मिनिएचरायझेशन म्हणतात. प्रत्येक नवीन चक्रात केस आधीपेक्षा पातळ आणि कमजोर उगवतो आणि काही काळानंतर त्या मुळातून केसाची वाढ पूर्णपणे थांबते.
हे डीएचटी प्रकरण तर गंभीर आहे, पण चांगली गोष्ट म्हणजे यावर काही उपाय आहेत. आपल्या स्रोतांमध्ये ज्याची सर्वात जास्त चर्चा आहे ते म्हणजे मिनॉक्सिडिल, जे बाजारात रोझेन नावानेही खूप प्रसिद्ध आहे. पण गंमत म्हणजे याचा शोध केसांसाठी लागलाच नव्हता, बरोबर?
हो, ही गोष्ट खूपच रंजक आहे. मिनॉक्सिडिल मुळात उच्च रक्तदाबावर उपचार म्हणून तयार केलं गेलं होतं. ते एक व्हॅसोडायलेटर आहे.
व्हॅसोडायलेटर म्हणजे नेमकं काय?
म्हणजे ते रक्तवाहिन्यांचं प्रसरण करते, त्यांना रुंद करते. जेव्हा हे औषध तोंडावाटे घेतलं जातं किंवा थेट टाळूवर लावलं जातं, तेव्हा ते केसांच्या मुळांपर्यंत जाणाऱ्या लहान लहान रक्तवाहिन्यांना रुंद करतं. यामुळं होतं काय की केसांच्या मुळांना होणारा रक्तपुरवठा, ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचा पुरवठा एकदम वाढतो. हा वाढलेला रक्तपुरवठा म्हणजे केसांच्या मुळांसाठी एक प्रकारची मेजवानीच असते.
अच्छा, म्हणजे केसांच्या मुळांना जास्त खाद्य मिळतं म्हणून ते जास्त काळ टिकतात.
अगदी तसंच.
या वाढलेल्या पोषणामुळं केसांचा ॲनाजेन
तो महत्वाचा वाढीचा टप्पा.
हो, तो लांबतो. जे केस लवकर गळणार होते ते जास्त काळ टिकून राहतात. त्यामुळे केसगळतीचा वेग कमी होतो आणि काही लोकांमध्ये केसांची जाडीही सुधारते.
अरे वा, म्हणजे रक्तदाबाचं औषध केसांसाठी उपयोगी ठरलं. पण हे ऐकून माझ्या मनात एक धोक्याची घंटा वाजतीये. जर एखादी गोष्ट मुळात एका कामासाठी बनवली असेल आणि ती दुसऱ्याच ठिकाणी वापरली जात असेल, तर तिचे काही अनपेक्षित परिणाम तर नक्कीच असणार.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि आपले स्रोत त्याबद्दल स्पष्टपणे सांगतात. याचे काही गंभीर दुष्परिणाम असू शकतात, ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. कारण हे औषध फक्त टाळूवर काम करत नाही, ते संपूर्ण शरीरात शोषलं जातं. सर्वात सामान्य दुष्परिणाम म्हणजे शरीरात पाणी साचणं, ज्याला फ्लुइड रिटेन्शन म्हणतात. यामुळे काही लोकांच्या घोट्यांमध्ये किंवा चेहऱ्यावर सूज येऊ शकते.
आणि या पलीकडे काही आहे का? कारण स्रोतांमध्ये एका हॉर्मोनचा उल्लेख आहे.
हो, आणि तो जास्त चिंतेचा विषय आहे. मिनॉक्सिडिलमुळे प्रोलॅक्टिन नावाच्या हार्मोनची पातळी वाढू शकते. याला हायपरप्रोलॅक्टिनिमिया म्हणतात. आता आपल्या मेंदूत प्रोलॅक्टिन आणि डोपामाइन हे दोन हॉर्मोन्स एकमेकांच्या विरुद्ध काम करतात. म्हणजे जर प्रोलॅक्टिन वाढलं तर डोपामाइनची पातळी कमी होते.
आणि डोपामाइन तर आपल्या उत्साहासाठी महत्वाचा असतो, नाही का?
अगदी. आपल्या उत्साहासाठी, प्रेरणेसाठी आणि कामवासनेसाठी तो जबाबदार असतो. त्यामुळे डोपामाइन कमी झाल्याने काही व्यक्तींमध्ये उत्साह कमी होणं, थकवा जाणवणं आणि विशेषतः कामवासना कमी होण्यासारख्या समस्या दिसू शकतात.
बापरे! म्हणजे केसांसाठी घेतलेला उपाय थेट आपल्या मानसिक स्थितीवर आणि व्यक्तिक आयुष्यावर परिणाम करू शकतो. याचा अर्थ याचा वापर खूप विचारपूर्वक करायला हवा.
निश्चितच. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय आणि योग्य मात्रेशिवाय याचा वापर करणं धोकादायक ठरू शकतं.
ठीक आहे, तर मिनॉक्सिडिल रक्तपुरवठ्यावर काम करतं, ते सैन्याला रसद पुरवण्यासारखं आहे. मग फिनॅस्टेराइडचा दृष्टिकोन काय आहे? तो सुद्धा याच मार्गाने जातो की त्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आहे?
त्याची पद्धत पूर्णपणे वेगळी आणि जास्त थेट आहे. मिनॉक्सिडिल जर रसद पुरवण्याचं काम करत असेल, तर फिनॅस्टेराइड थेट शत्रूवर.
म्हणजे डीएचटीवरच हल्ला करतं.
अगदी.
ते कसं?
आपल्या शरीरात 5 अल्फा रिडक्टेस नावाचं एक एन्झाईम, म्हणजे एक प्रकारचं जैविक रसायन असतं. या एन्झाईमचं एकच काम आहे, टेस्टोस्टेरॉन या पुरुष हॉर्मोनचं रूपांतर डीएचटी या शक्तिशाली आणि केसांसाठी घातक हॉर्मोनमध्ये करणं. फिनास्टेराइड हे औषध ह्याच 5 अल्फा रिडक्टेस एन्झाईमला रोखतं, त्याला आपलं काम करण्यापासून अडवतं.
म्हणजे डीएचटी बनवणारी फॅक्टरीज बंद करून टाकतं.
अगदी बरोबर. ती फॅक्टरीच बंद पडते. त्यामुळे टेस्टोस्टेरॉनचं डीएचटीमध्ये रूपांतरच होत नाही किंवा खूप कमी होतं. परिणामी रक्तातील आणि टाळूवरील डीएचटीची पातळी लक्षणीयरित्या जवळपास 70% घटते आणि जेव्हा खलनायकच मैदानातून गायब होतो, तेव्हा केसांच्या मुळांचे होणारे नुकसान आपोआप थांबतं.
आणि याचे परिणाम किती प्रभावी आहेत? कारण आपल्या स्रोतांमधले आकडे तर खूपच आकर्षक वाटतात.
हो, आकडेवारी खूपच प्रभावी आहे. संशोधन असं दाखवतं की हे औषध सुमारे 90% लोकांमध्ये केस गळती पूर्णपणे थांबवतं.
थांबा, 90%? हा आकडा तर जवळपास अविश्वसनीय वाटतोय. हे कोणत्या प्रकारच्या संशोधनावर आधारित आहे? कारण सामान्यतः बाजारात असे दावे खूप केले जातात, पण त्यामागे ठोस पुरावे नसतात.
तुमचा संशय योग्य आहे, पण हे आकडे अनेक मोठ्या दीर्घकालीन आणि वैद्यकीय दृष्ट्या नियंत्रित केलेल्या अभ्यासांमधून आलेले आहेत. हे केवळ बाजारातील दावे नाहीत. 90% लोकांमध्ये केस गळतीची प्रक्रिया थांबते किंवा लक्षणीयरित्या कमी होते. इतकंच नाही, तर जवळपास 2/3 लोकांमध्ये केसांची संख्या म्हणजे हेअर काउंट सुद्धा वाढल्याचं दिसून आलं आहे. काही अभ्यासांनुसार ही वाढ 20%पर्यंत असू शकते. त्यामुळे परिणामांच्या बाबतीत हे एक अत्यंत शक्तिशाली औषध मानलं जातं.
हे तर खूपच प्रभावी आहे, पण इथेही धोक्याचा प्रश्न येतोच, कारण आपण थेट एका शक्तिशाली हार्मोनच्या निर्मितीमध्ये हस्तक्षेप करत आहोत. निसर्गाच्या कामात आपण ढवळाढवळ करतोय. याचे दुष्परिणाम काय आहेत?
बरोबर, आणि याचे दुष्परिणाम मिनॉक्सिडिलपेक्षा अधिक गंभीर आणि गुंतागुंतीचे असू शकतात. सर्वात जास्त चर्चा होणारे दुष्परिणाम हे लैंगिक आरोग्याशी संबंधित आहेत, जसे की कामवासना कमी होणे, स्तंभनामध्ये समस्या येणे किंवा वीर्याच्या प्रमाणात घट होणे. हे दुष्परिणाम सगळ्यांमध्ये दिसत नाहीत, पण काही टक्के लोकांमध्ये ते नक्कीच दिसतात.
आणि सर्वात चिंताजनक गोष्ट कोणती? मला वाटतं स्रोतांमध्ये PFS नावाच्या एका गोष्टीचा उल्लेख आहे.
हो, आणि तीच सर्वात मोठी चिंता आहे. पोस्ट फिनेस्टेराइड सिंड्रोम म्हणजेच PFS. या सिंड्रोममध्ये काही दुर्दैवी व्यक्तींमध्ये औषध घेणे बंद केल्यानंतरही हे दुष्परिणाम कायम राहतात. काहींच्या बाबतीत तर ते आयुष्यभर टिकतात. यावर अजूनही बरंच संशोधन सुरू आहे की असं का होतं, पण हा एक खूप मोठा धोका आहे ज्याकडे दुर्लक्ष करता येत नाही.
म्हणजे एका बाजूला केसांचं संरक्षण आणि दुसऱ्या बाजूला आयुष्यभराच्या गंभीर समस्यांचा धोका. हा निर्णय घेणं खूपच कठीण आहे. तर आता खरा मुद्दा येतो. आपल्याकडे दोन पूर्णपणे वेगळ्या रणनीती आहेत. एक मिनॉक्सिडिल, जे रसद पुरवतं, आणि दुसरं फिनास्टेराइड, जे थेट शत्रूवर हल्ला करतं. मग या दोन्ही रणनीती एकत्र वापरल्या तर काय होतं? विशेषतः डेड झोन्स, म्हणजे टाळूवरचे असे भाग जिथे केस पूर्णपणे गेले आहेत, तिथे काही फरक पडतो का?
हो, आणि इथेच आपल्याला सर्वात उत्साहवर्धक आणि आश्चर्यकारक परिणाम दिसतात. एकत्रित उपचार, ज्याला कॉम्बिनेशन थेरपी म्हणतात, ती खूप अधिक प्रभावी असल्याचं सिद्ध झाले आहे. विशेषतः फिनास्ट्रॉइडसोबत मायक्रोनिडलिंगसारख्या मेकॅनिकल स्टिम्युलेशनचा म्हणजे यांत्रिक उत्तेजनाचा वापर केल्यास जबरदस्त परिणाम मिळू शकतात.
मायक्रोनिडलिंग म्हणजे ते त्वचेसाठी वापरतात तेच का? ते केसांसाठी कसं काम करतं?
हो, तेच. यामागील विज्ञान खूप मनोरंजक आहे. मायक्रोनिडलिंगमध्ये एका रोलरवर असलेल्या शेकडो सूक्ष्म सुयांनी टाळूवर अतिशय लहान अदृश्य जखमा केल्या जातात. याला कंट्रोल्ड इंजुरी म्हणतात.
यामुळे शरीराची नैसर्गिक दुरुस्तीची प्रक्रिया म्हणजे हीलिंग प्रोसेस सुरू होते. शरीर त्या जखमा भरून काढण्यासाठी तिथे रक्तपुरवठा वाढवतं, ग्रोथ फॅक्टर्स पाठवतं आणि सर्वात महत्त्वाचं.
थांबा, म्हणजे केसांच्या मुळांमधील सुप्त स्टेम सेल्सना पुन्हा सक्रिय होण्याचा सिग्नल मिळतो.
अगदी, तुम्ही बरोबर पकडलं. त्यांना तो सिग्नल मिळतो.
अक्षरशः टोचून जागे करतोय.
अगदी तसंच, आपण त्यांना जागे करतोय. आता कल्पना करा, ही प्रक्रिया कशी काम करते. मायक्रोनिडलिंगमुळे हे सुप्त फॉलिकल जागे होत आहेत, त्यांना पुन्हा केस वाढवण्याची इच्छा होत आहे. पण त्याचवेळी जर DHT तिथे असेल तर तो या नवीन कोवळ्या केसांना लगेच मारून टाकेल. इथे फिनॅस्टेराईडची भूमिका येते. फिनॅस्टेराईड DHTला रोखून त्या नवीन सक्रिय झालेल्या मुळांना वाढण्यासाठी एक सुरक्षित आणि पोषक वातावरण निर्माण करतं.
वा, म्हणजे हे एक परफेक्ट टीमवर्क आहे. मायक्रोनिडलिंग दरवाजा उघडतं आणि फिनॅस्टेराइड आत आलेल्या पाहुण्याचं रक्षण करतं.
अगदी अचूक उपमा आहे. या दोन पद्धती एकमेकांना पूरक ठरतात. मायक्रोनिडलिंग काय करायचं हे सांगतं, केस वाढवा, आणि फिनेस्टेराईड काय नाही करायचं हे सुनिश्चित करतं, DHTला वाढू देऊ नका. या एकत्रित उपचारामुळे डेड झोन्समध्येही केस पुन्हा वाढण्याची शक्यता अनेक पटींनी वाढते. आपले स्रोत हेच सांगतात की ही आजच्या घडीला सर्वात शक्तिशाली आणि वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली रणनीती आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून आपण काय शिकलो? एकीकडे आहे मिनॉक्सिडिल, जे रक्तपुरवठा वाढवून एक सपोर्ट सिस्टीम तयार करतं. दुसरीकडे आहे फिनॅस्टेराइड, जे थेट समस्येच्या मुळावर म्हणजे DHTवर हल्ला करतं. दोन्हीचे फायदे आहेत, पण त्याचे गंभीर दुष्परिणामही आहेत, ज्यांची पूर्ण माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचा निष्कर्ष हा की जेव्हा आपण फिनास्टेराइडसारखे रासायनिक उपचार आणि मायक्रोनिडलिंगसारखे यांत्रिक उत्तेजन एकत्र आणतो, तेव्हा आपल्याला एक अत्यंत प्रभावी उपाय मिळतो. विशेषतः अशा ठिकाणी जिथे केस पूर्णपणे गेले आहेत आणि आशा संपली आहे, तिथेही केस पुन्हा वाढवण्यासाठी एक शक्तिशाली मार्ग उपलब्ध होतो.
ही संपूर्ण चर्चा एका महत्त्वाच्या आणि मोठ्या प्रश्नावर येऊन थांबते. आपण DHT सारख्या नैसर्गिक आणि शक्तिशाली हॉर्मोनच्या कार्यामध्ये, जो हजारो वर्षांपासून मानवी शरीराचा एक भाग आहे, त्यात केवळ कॉस्मेटिक म्हणजे सौंदर्याच्या कारणांसाठी हस्तक्षेप करत आहोत. निसर्गाच्या या मूलभूत प्रक्रियांना बदलण्याच्या प्रयत्नात आपण भविष्यात अशा कोणत्या अनपेक्षित आणि दीर्घकालीन परिणामांना सामोरे जाऊ शकतो, ज्याचा आपण आज विचारही केलेला नाही? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.